अवैध दारूची गुप्त माहिती मिळाली असता पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या विशेष पथकाने वेगवेगळ्या ठिकाणी धाड टाकली. यात कोंडेश्वर रस्त्यावरील आरोपी आकाश शंकर मानमोडे याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याजवळील दुचाकी अंदाजे किंमत सत्तर हजार, दोन देशी दारू पेट्या किंमत सहा हजार, तर याच परिसरात आरोपी पंकज सदाशिव शंभरकर देशी दारू दुचाकी एकूण एक लाख साठ हजार जप्त करण्यात आली. तर तिसऱ्या कारवाईत अंजनगाव बारी येथील आरोपी प्रवीण बाबाराव खंडारे याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याजवळील दुचाकी किंमत तीस हजार, देशी दारू अठ्ठेचाळीस नग किंमत दोन हजार आठशे ऐंशी असा एकूण दोन लाख अडुसष्ट हजार आठशे ऐंशी रुपयाचा माल जप्त करण्यात आला. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज चक्रे, पोलीस कर्मचारी सूरज, एपीआय सतीश खंडारे, पोलीस कर्मचारी निखिल राजेक यांनी केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.